वस्तादानं एक डाव राखून ठेवलाय, तो डाव खेळण्याची वेळ आणू देऊ नका असं म्हणत उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी गडचिरोलीमध्ये आत्रामांच्या मुलीला इशारा दिलाय. गडचिरोली जिल्ह्यातील अहेरी विधानसभा क्षेत्रात मंत्री Dharmaraj baba Atram यांच्या मुलीला शरद पवार गटातर्फे तिकीट देण्याच्या पार्श्वभूमीवर Ajit Pawar यांनी हा इशारा दिलेला आहे.
एटापल्ली अयान पठाण शेख श्रीनिवास.
वडिलांचं जेवढं लेकीवर प्रेम असतं तेवढं प्रेम कुणीच लेकीवर करू शकत नाही. आणि असं असताना तुम्ही त्याच्यामध्ये कुठंतरी घरामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करताय, हे बरोबर नाही, समाजाला आवडत नाही. त्या संदर्भामध्ये आम्ही पण अनुभव त्या ठिकाणी घेतलेला आहे. मी त्याच्यातनं मी माझी चूक मान्य केली. आता मात्र माझं तुम्हाला सगळ्यांना सांगणं आहे, वस्तादनी एक डाव राखून ठेवलेला आहे, तो डाव दाखवायची वेळ येऊन देऊ नका. व्यवस्थितपणे बाबाला उद्याच्या निवडणुकीमध्ये आपण प्रचंड मताधिक्याने विजयी करा.
Zee चोवीस तास.